नमस्कार, meenatai kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. स्वयंपाकघरात स्मार्टपणा आणण्यासाठी या पन्नास किचन टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, चपात्या मऊ मऊ हव्या तर मग कणकेत थोडे दूध घाला. नंबर दोन, वरण डाळ चवदार हवंय तर थोडासा गूळ आणि लिंबूरस घाला. नंबर तीन, भात शुभ्र होऊन मोकळा हवा तर पाण्यात थोडा लिंबाचा रस घाला. नंबर चार, बटाटे लवकर शिजवायचे तर पाण्यात मीठ घाला. नंबर पाच, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून चाकूला थोडे मीठ लावा. नंबर सहा, वाफवलेली भाजी गोडसर वाटते तर शेवटी लिंबाचा रस टाका. नंबर सात, क्रिस्पी साबुदाणा वडा बनवण्यासाठी कच्चा बटाटा किसा. नंबर आठ, वरण भात एकत्र शिजवा आणि वेळ वाचवा. नंबर नऊ, ढोकळा बनवताना ताजा सोडा वापरा, जाळीदार होऊन फुगतो. नंबर दहा, कांदा लवकर परतायचा आहे तर अर्धा टीस्पून मीठ किंवा साखर टाका. नंबर अकरा, सुकं खोबरं फ्रीजमध्ये ठेवा, पावसाळ्यात खराब होणार नाही. नंबर बारा, साखरेच्या डब्यात लवंग टाका, मुंग्या लागत नाही. नंबर तेरा, भरीत करताना वांग्याचं साल पटकन निघण्यासाठी वांगी भांड्यात झाकून ठेवावी. नंबर चौदा, वडे तळताना तेल गरम झाले की नाही पाहण्यासाठी पिठाचा छोटा गोळा टाका. नंबर पंधरा, पनीरचा वास जाण्यासाठी मिठाच्या पाण्यात ठेवावे. नंबर सोळा, लोणचं टिकवायचं असेल तर तेल आणि मीठ योग्य प्रमाणात वापरा. नंबर सतरा, रस्सा किंवा आमटीला चव येण्यासाठी थोडा गोड आणि गरम मसाला वापरावा. नंबर अठरा, झटपट आलू चिप्स बनवताना पातळ काप जर बर्फाच्या पाण्यात ठेवल्यास मार्केटसारखे चिप्स होतात. नंबर एकोणीस, कोणत्याही डाळीमध्ये सुपारी ठेवल्याने कीड अजिबात लागत नाही. नंबर वीस, कढी फुटू नये यासाठी खाली उतरल्यावर मीठ घालावे. नंबर एकवीस, कांदे पेपरवर आणि अंधाऱ्या जागेवर ठेवावे, खराब होणार नाही. नंबर बावीस, मसाल्याचे डबे उन्हात दर पंधरा दिवसाला वाळवावेत. नंबर तेवीस, पुरणपोळीसाठी डाळ चांगली शिजवलेली असावी, बोटावर दाबून पहा, नंतरच गूळ घालावा, नाहीतर डाळ कडक होते. नंबर चोवीस, नासलेले दूध टाकून न देता पनीर बनवावे. नंबर पंचवीस, अंडी फ्रीजमध्ये ठेवताना निमुळती बाजू खाली करून ठेवावी, बलक व्यवस्थित राहतो. नंबर सव्वीस, ड्रायफ्रूट चॉप करताना काही तास फ्रीझरमध्ये ठेवावा.
नंबर सत्तावीस, रात्रीचा भात फोडणी देताना हिंग मोहरी घालावी म्हणजे भात बाधत नाही. नंबर अठ्ठावीस, या दिवसात घरामध्ये झुरळ मुंग्या येत असल्यास बोरिक पावडर तसेच कणिक मिक्स करून गोळे बनवून ठिकठिकाणी ठेवावे. नंबर एकोणतीस, फ्रीजमध्ये बेकिंग सोडा मिक्स करून पुसल्यास वास दूर होतो. नंबर तीस, खीर बनवत असताना रव्यासोबतच तुपात भाजलेल्या शेवळ्यासुद्धा घालाव्यात. नंबर एकतीस, चहा गाळणी स्वच्छ करण्यासाठी गॅस फ्लेमवर ठेवावी. नंबर बत्तीस, शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावून भाजल्यास हलके होतात. नंबर तेहतीस, चहा पावडरमध्ये दोन तीन विलायची टाका, ओलसरपणा निघून जातो. नंबर चौतीस, या दिवसात पालेभाज्या धुताना मीठ आवश्यक वापरा. नंबर पस्तीस, फ्रीजमधील भाज्या कोथिंबीर पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवाव्या. नंबर छत्तीस, मीठ जास्त झालं तर उकळलेला बटाटा भाजीमध्ये घालावा. नंबर सदतीस, लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवा, वेळ वाचतो. नंबर अडतीस, तूप टिकवायचं असेल तर गुळाचा तुकडा घालावा. नंबर एकोणचाळीस, पराठे सॉफ्ट हवेत तर मळताना दूध अवश्य घाला. नंबर चाळीस, गव्हाच्या पिठात थोडी हळद किंवा तमालपत्र घालून ठेवल्यास कीड लागत नाही. नंबर एकेचाळीस, दूध उतू जाऊ नये यासाठी भांड्याच्या कडेला तूप लावा. नंबर बेचाळीस, ग्रेव्ही दाट गोडसर हवी असल्यास बीटरूट किसून घालावा. नंबर त्रेचाळीस, कटलेट कुरकुरीत हवे असल्यास ब्रेड क्रम्स वापरावा. नंबर चौवेचाळीस, चहा चवदार हवा असल्यास आलं आणि हिरवी वेलची घालावी. नंबर पंचेचाळीस, कोणत्याही फोडणीला स्वाद येण्यासाठी हिंग ओवा वापरावा. नंबर शेहेचाळीस, पोहे फुलून चवदार होण्यासाठी लिंबूरस टाका. नंबर सत्तेचाळीस, पुरी भजी तेलकट होऊ नये यासाठी तळताना मीठ घालावे. नंबर अठ्ठेचाळीस, चिवडा बनवताना पोहे तेलकट कमी भाजावे आणि मीठ हळद घालावे, पोहे आकसणार नाहीत. नंबर एकोणपन्नास, भजी कुरकुरीत होण्यासाठी मक्याचे पीठ थोडे घालावे. पन्नास, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईमध्ये शिजवल्याने त्या भाजीत लोहाचे प्रमाण अधिक वाढते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओतील tips आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास या meenatai kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.